नमस्कार. पिंपरी चिंचवड मधल्या तमाम वोटर्सना माझा नमस्कार. मंडळी, मी विवेक कुलकर्णी, पण आज वेगळा विषय घेऊन आलोय. सगळ्यात पहिल्यांदा विचारतो, सगळं काय ठीक आहे ना? दचकू नका. मी हा प्रश्न विचारला म्हणून दचकू नका. अहो, पिंपरी चिंचवडमध्ये एक नवीन साथ आली, तुम्हाला माहिती असेलच. नगरसेवक पळवायची, नगरसेवक फोडायची साथ आली. मंडळी, गेल्या पाच सहा दिवसातले अनेक वृत्तपत्र तुम्ही, अनेक वेब पोर्टल, अनेक युट्यूब चॅनल पाहिले असेल. तर आता मी का म्हटलो हे तुम्हाला कळलं असेल आणि माझ्या प्रश्नाचा रोखही कळला असेल. मंडळी, पिंपरी चिंचवड मनपा आशिया खंडातली सर्वात प्रतिष्ठित अशी ही एक महापालिका होती. आपण होतीच म्हणू, कारण तिची प्रतिष्ठा किती शाबूत आहे हा प्रश्न खरंच कळीचा आहे. आणि तुम्हाला मला सामान्य माणसाला कधी ह्या प्रश्नाचे उत्तर मिळतात का हो? तर असो, त्या मनपाचं इलेक्शन आलंय, निवडणूक आल्यात. अगदी दोन तीन ते तीन आठवडे जरा तीन आठवड्याच्या अंतरावर महापालिकेची निवडणूक होतीये. गेले अनेक वर्ष भाजपची सत्ता होत, म्हणजे सत्ता गेल्यानंतर अडीच वर्ष, म्हणजे अनेक नाही अडीच वर्ष किंवा बावीस आणि तीन पंचवीस, तीन वर्ष धरा प्रशासकीय राजवट होती या काळात. याआधी पिंपरी चिंचवड निर्वाद <clears throat> Ajitdada Sharad Pawar गटाचं वर्चस्व होतं. पण दोन हजार सतराला लक्ष्मण भाऊ जगताप, महेशदादा लांडगे या दिग्गज आमदारांनी एक मूठ केली, वज्रमूठ केली आणि पिंपरी चिंचवडमध्ये सत्तांतर करून दाखवलं. कधी नव्हे ते पिंपरी चिंचवड महापालिकेवर भगवा झेंडा फडकला. भाजपच्या अनेक निष्ठावंत कार्यकर्त्याला या गोष्टीचा खरंच खूप खूप आनंद झाला होता, कारण पिंपरी चिंचवड मनपावर भाजपाचं हे पहिलीच सत्ता मिळवण्याची वेळ होती. पण म्हणजे त्यावेळी सुद्धा जे पारंपरिक भाजपचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, वोटर्स होते, त्यांनाही काही गोष्टी पटल्या होत्या. पण शेवटी राजकारणात सगळ्याच गोष्टी पटतात असं नसतं. ज्या देवेंद्र फडणवीसला मिस्टर क्लीन म्हणून भाजपचे अनेक कार्यकर्ते, अनेक वोटर्स, पारंपरिक मतदार ओळखतात, त्या देवेंद्र फडणवीसची अजितदादा चक्की पेशिंग चक्की पेशिंग ही क्लिप कितीतरी वेळेस आपल्या कानावर येऊन गेली जेव्हा जेव्हा अशा गोष्टी घडतात. किंवा एक वेळ सत्ते बाहेर बसू पण राष्ट्रवादी सोबत नाही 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 त्रिवार नाही हे ते गाजलेलं वाक्य तुम्ही कितीतरी वेळेस ऐकलं. त्याच देवेंद्र फडणवीसांनी जणू विडा उचलल्यासारखं राष्ट्रवादीचे अनेक मोठे मोठे नेते आपल्या गळाला लावले आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले आधुनिक म्हणजे ते दिग्गज फडणवीस एक राजकीय धुरंधर आहेत असं स्वतःला त्यांनी एक प्रकारे छाती ठोकपणे जगापुढं सिद्ध केलं. आणि आता तेच फडणवीसांच्या अनुयायांनी, ज्यांना म्हणजे महेश दादा, शंकरजी जगताप, अमित गोरखे, उमाताई खापरे या नगरसेवकांनी पुन्हा एकदा भाजपची सत्ता महापालिकेत आणण्यासाठी आपली एकी आणखीन बुलंद करत राष्ट्रवादीच्या अनेक नगरसेवकांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला. यात सगळ्यात पहिल्यांदा महेश दादांनी जवळपास एकवीस नगरसेवक, एकवीस राष्ट्रवादीचे. यात सगळ्यात आश्चर्यजनक नाव होतं निगडी येथील राजू मिसाळ. एक अत्यंत सामान्य माणूस, ते पिंपरी चिंचवडचे उपमहापौर, विरोधी पक्षनेता. राष्ट्रवादीने त्यांना सगळं काही दिलं आणि राजू मिसाळ यांना वैयक्तिक मानणारा निगडीत च्या वार्डातला अनेक मतदाराचा समूह आहे, ते राजू मिसाळ यांनी अचानक राष्ट्रवादी सोडणं हे भाजपच्या लोकांसाठी सुद्धा करता अनपेक्षित होतं, धक्कादायक होतं. अमित गावडे ज्यांनी आर एस कुमार हे सहा वेळेस सहा टर्म नगरसेवक असलेल्या दिग्गज नेत्याचा पराभव केला होता, ते अजित अमित गावडे यांनी शिवसेना सोडली आणि पुन्हा भाजपमध्ये ते आले. पिंपरी महात्मा फुले येथील युवा <clears throat> आणि पिंपरी चिंचवडचे सर्वात युवा नगरसेवक अशी ज्याची ओळख होती ते जितेंद्र रणनवरे यांनी दोन हजार सतराच्या वेळा पराभवानंतर राष्ट्रवादीचा राजीनामा देत शिवसेनेची वाट धरली होती. श्रीरंग बारणेसोबत त्यांचे अत्यंत चांगले संबंध झाले असं ते चित्र दिसत होतं. तेही पुन्हा योगेश बहलच्या हाकेला ओ देत म्हणा किंवा बोटाला बोट धरत राष्ट्रवादीमध्ये परतले. विनोद नडे जे विरोधी पक्षनेते म्हणून होते, दोन टर्म त्यांनी सत्ता मिळवली. मागच्या वेळेस तर भाजपच्या म्हणजे एक हाती जशी भाजपची सत्ता आली त्या काळात जे काही नगरसेवक जे निवडून आले होते आपल्या करिश्म्यावर, त्यातलं एक नाव होतं विनोद नडे, त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. संजोग वाघेरे, पिंपरी चिंचवडमधलं एक अत्यंत मोठं नाव संजोग वाघेरे राष्ट्रवादीकडून महापौर होते. त्यांच्या पत्नी स्थायी समितीच्या आहे अध्यक्ष होत्या. त्या संजोग वाघेरे यांनी आधी राष्ट्रवादी सोडली, मग ते शिवसेनेत गेले, मग एकनाथ शिंदे गटात आले. एकनाथ शिंदे गटाच्या वतीने त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली.
त्या संजय वाघेरे यांनी सुद्धा शिवसेना सोडली आणि काल मुंबईला भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रकरणाने व्यथित होऊन भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काल परवा निगडी येथे आत्मक्लेश आंदोलन केलं. आज पिंपरीत संदीप वाघेरे यांच्या समर्थकांनी जोरदारपणे घोषणा देत आंदोलन केलं. पण मंडळी, या आंदोलनाला फारशी भीक न घालता पक्षश्रेष्ठींनी आपल्याला जे योग्य वाटतं तेच केलं. पण आज या सगळ्यांना आणखी एका बातमीने या सगळ्या गोष्टी पुन्हा ताज्या झाल्या. पिंपरी गावातील एक तरुण तडफदार आणि अत्यंत स्पष्ट वक्ता आणि परखड नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे त्या संदीप वाघेरे यांनी या भाजपच्या ही जोरदार इनकमिंगला विरोध करत भाजपचं बोट सोडलं आणि त्यांनी अजितदादाच्या बोटाला धरत अजितदादाचं घड्याळ आपल्या हातात घातलं. संदीप वाघेरे मागच्या वेळेस भाजपच्याकडून सगळ्यात जास्त मतांनी निवडून आले होते. म्हणजे अत्यंत आक्रमक त्यांची शैली आहे. ते कुणालाही म्हणजे कधीही आपलं मत व्यक्त करताना कसलाही विधिनिषेध बाळगत नाही असं त्यांची इमेज आहे. त्या संदीप वाघेरे यांनी यावेळेस तर विडा उचलला होता की मी माझ्यासोबत आणखीन चार प्रभागातले चारही नगरसेवक निवडून आले. त्या संदीप वाघेरेने पक्षश्रेष्ठींच्या या इन्कमिंग करण्याच्या होला भूमिकेला विरोध म्हणत आज भाजपचा राजीनामा दिला, पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत पिंपरी चिंचवडमध्ये एक जोरदार खळबळ उडून दिली. मंडळी, एक माणूस खरंच पक्षाला भारी पडू शकतो का? एका माणसामुळे कुठल्या पक्षाचं खरंच नुकसान होऊ शकतं का? जर होत असेल तर याचं उत्तर हार्डली पुढच्या चोवीस पंचवीस दिवसात तुम्हाला मिळणारच आहे. पण सामान्य माणसासाठी हे प्रश्न अत्यंत म्हणजे मनाला भुंगा, म्हणजे डोक्याला भुंगा आणणारे असतात की बर जर पक्षाने तुम्हाला सगळं काही दिलं, तुमचं काम जर बोलतं, वार्डाचा तुम्ही एवढा विकास केला, तर मग तुम्हाला का पक्ष बदलावा लागतो हे सामान्य माणसाच्या बुद्धीला कधीही कळत नाही. आणि आता आणखीन पुढच्या दोन तारखेला तिकीट फायनल होतील, तीन तारखेला ते माघार वगैरे होऊन सगळं पंधराला इलेक्शन आहे आणि सोळाला रिझल्ट आहे. म्हणजे हा आज बावीस आहे, इथून पुढं हार्डली दहा दिवसात आणखीन काय काय बातम्या आपल्याला ऐकायला मिळतील याची मानसिक तयारी तुम्ही असू द्या. आणि एक सांगू का, तुमच्या वार्डातला नगरसेवक आजही त्या पक्षात आहे का हे एकदा नक्की बघा आणि तसं असेल तर एकदा चिमटा घेऊन पहा.
काय माहित ते तुमचं स्वप्न असेल की सत्य असेल, पण एकूणच मंडळी, पिंपरी चिंचवडच्या या इनकमिंग आउटगोईंगनी पिंपरी चिंचवडच्या राजकारणात आणि शहरात जोरदार खळबळ उडाली आहे. आगे आगे देखो होता है की अभी तो ये ट्रेलर है, असं मत भाजपांच्या काही नेत्यांनी चक्क अजितदादा डिवचलंय आणि हो मिट्टा आहे असं बिनधास्तपणे कॅमेरासमोर बोलणारे अजितदादा या चिडवण्याला किती गंभीरपणे घेत आपली ताकद दाखवतील हे बघणं आता खरोखरच मनोरंजक असेल, औत्सुक्याचे असेल. तुम्हाला काय वाटतं हे इनकमिंग बद्दल तुमचं काय मत आहे? आणि खरंच सांगा, तुम्हाला हे इनकमिंग आउटगोईंग योग्य वाटतं का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी नक्कीच अनमोल असतील, बहुमूल्य असतील, त्याचं स्वागतच असेल. पण काही असं म्हणजे लोकशाहीवरचा आपला विश्वास असाच कायम राहू द्या. तुम्ही वोट वोटिंग करा आणि तुमच्या मनाला जे योग्य वाटतं तेच करा आणि दाखवून द्या की आखिर पब्लिक है, ये पब्लिक सब जानती है. तोवर धन्यवाद. भेटत राहू पिंपरी चिंचवड माझं पिंपरी चिंचवड या वेब पोर्टलच्या वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून.